नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत maha T E T exam दोन हजार एक पेपर दोन सामाजिक शास्त्र. यात आपण सामाजिक शास्त्रातले काही प्रश्न मागील भागात बघितले होते. आज आपण त्यातील पुढील प्रश्न आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एकशे एकतीस, भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर रिकामी जागा. एक सांबार सरोवर, दुसरं पँगाँग सरोवर, तिसरं लोणार सरोवर, चौथं आहे उलर सरोवर. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार उलर सरोवर. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बत्तीस, केरळ कर्नाटक राज्यात मान्सून पूर्व काळात येणाऱ्या पावसाळी सरींना रिकामी जागा म्हणतात. कॉफी बहार सरी, आम्रसरी, वळवळाचा पाऊस, कालबैसाखी. तर तर काळा राज्यात मान्सून पूर्व काळात येणाऱ्या सरींना म्हणतात कॉफी बहार सरी. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेहतीस, ओडिसा राज्यात संबलपूर पश्चिमेस महानदीवर उभारण्यात आलेला प्रकल्प. एक जायकवाडी प्रकल्प, दुसरे हिराकुंड प्रकल्प, भाक्रा नांगल प्रकल्प, दामोदर खोरे प्रकल्प. तर याचं अचूक उत्तर आहे हिराकुंड प्रकल्प. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेहतीस, पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या शेतीस रिकामी जागा म्हणतात. मळ्याची शेती, सधन शेती, कोरडवाहू जियात शेती, चौथं आहे निर्वाह शेती. तर याला म्हणतात कोरडवाहू जियात शेती. त्यानंतर प्रश्न आहे पस्तीस एकशे पस्तीस, भारतात कर्नाटक राज्याचा प्रथम क्रमांक रिकामी जागा उत्पादनात आहे. एक दूध, दुसरं लोकर, तिसरं मत्स्योत्पादन, चौथं आहे रेशीम. तर कर्नाटकाचा राज्यात प्रथम आहे उत्पादनाचं आहे क्रमांक आहे रेशीम. भारतातील पहिला लोह पोलाद कारखाना रिकामी जागा राज्यात सुरू करण्यात आला. पर्याय आहे पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, ओरिसा, उत्तर प्रदेश. तर लोह पोलाद कारखाना सुरू करण्यात आला तो करण्यात आला होता पर्याय क्रमांक एक पश्चिम बंगाल. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सदतीस, पश्चिम पॅ पॅसिफिक महासागरातील सर्वात खोल गर्ता रिकामी जागा होय. पोर्टोरिको गर्ता, मारियन गर्ता, सुंदा गर्ता, साऊथ सँडविच गर्ता. याचं अचूक उत्तर आहे मरियाना गर्ता. पर्याय क्रमांक दोन मरियाना गर्ता. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकशे अडतीस, रिकामी जागा वृक्ष विषुववृत्तीय वनात आढळतो. एक चेस्टनट, साग, महोगणी, चौथा आहे पाईन. तर वृक्षवृत्त वनात आढळतो मोहगणी, पर्याय क्रमांक तीन.
वृक्ष हा विषुववृत्तवनात आढळतो. प्रश्न क्रमांक एकोणतीस, जपानमधील जागृत ज्वालामुखी रिकामी जागा आहे. कटमाई, माउंट किलिमारो, वेस्कुव्हिसियस, फुजियामा. तर जपानमधील जागृत ज्वालामुखी फुजियामा या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, शेती, कारखानदारी, वाहतूक व नागरीकरण हे रिकाम्या जागाचे घटक आहेत. एक आर्थिक, सामाजिक, प्राकृतिक, राजकीय. तर शेती, कारखाने, वाहतूक हे हे प्राकृतिक घटक आहेत.